राज्यात गरीब आणि कष्टकरी महिलांसाठी सुरू असलेली ladki bahin yojana सध्या मोठ्या चर्चेत आहे. या योजनेमुळे लाखो महिलांना आर्थिक मदत मिळत असून त्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी सरकारनं हा महत्त्वपूर्ण उपक्रम राबवलाय. मात्र काँग्रेस पक्षाला ही योजना पचनी पडत नसल्याचं स्पष्ट होतंय. काँग्रेसचे नेते सुनील केदार यांच्या निकटवर्तीय आणि कार्यकर्ता अनिल वडपल्लीवार यांनी या योजनेविरोधात पुन्हा एकदा न्यायालयाचा दरवाजा ठोठावलाय. वडपल्लीवार यांनी याआधीही न्यायालयात जाऊन ladki bahin yojana बंद करण्याची मागणी केली होती, परंतु त्यावेळी त्यांना यश मिळालं नव्हतं. मात्र ते पुन्हा एकदा या योजनेला विरोध दर्शवून न्यायालयात गेले होते. त्यांच्याकडून योजनेविरोधातील तक्रारीत हे सांगितलं जातंय की ही योजना एका विशिष्ट वर्गासाठी असून त्यातून राजकीय फायदा घेतला जात आहे, त्यामुळे या योजनेला विरोध करणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितले. काँग्रेसनं आधीच या योजनेविरोधात कडक भूमिका घेतली होती. याआधीच काँग्रेसचे नेते सुनील केदार यांनी जाहीरपणे विधान केलं होतं की काँग्रेस सत्तेत आली तर आम्ही ladki bahin yojana बंद करू. हे विधान त्यावेळी मोठ्या वादाला कारणीभूत ठरले होते. महिलांच्या हक्कांच्या बाबतीत विरोध दाखवून काँग्रेसनं महिलांच्या कल्याणाविरोधात काम केल्याचा आरोप सत्ताधारी पक्षानं केला होता. सत्ताधारी पक्षांचं म्हणणं आहे की काँग्रेसला राज्यातील महिलांचं सुख पाहवत नाही. ladki bahin yojana ज्या महिलांना मदत करत आहे त्या समाजाच्या दुर्लक्षित वर्गातील महिलांना आर्थिक आधार मिळत असल्याने काँग्रेसला अस्वस्थ वाटत आहे. त्यांनी अनेक वेळा या योजनेला विरोध केलाय आणि आता पुन्हा एकदा न्यायालयात जाऊन योजना बंद करण्याचा प्रयत्न सुरू आहे. काँग्रेस आणि महाआघाडीवर सत्ताधारी पक्षानं टीका करत म्हटलंय की राज्यातील महिलांविरोधी भूमिका घेऊन ते जनतेचा विश्वास गमावत आहेत. ladki bahin yojana बंद करण्याची धमकी देणाऱ्या काँग्रेसला राज्यातील जनतेनंच धडा शिकवणार आहे, असा इशारा देण्यात आलाय. सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी यावर कडक प्रतिक्रिया देत म्हटलंय की काँग्रेस आणि महाआघाडीनं महिलांचं कल्याण थांबवण्याचे प्रयत्न बंद केले पाहिजे, नाहीतर याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील. या सगळ्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील महिलांसाठी सुरू असलेल्या या योजनेवर काय परिणाम होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. न्यायालयाचा निर्णय आणि काँग्रेसच्या पुढील भूमिकेकडे सर्व राज्याचं लक्ष लागून आहे.